प्रॉपर्टीचा वाद, नाशिक जिल्हा न्यायालयासमोर तुफान हाणामारी. नाशिक. प्रॉपर्टीच्या वादातून नाशिक जिल्हा न्यायालयासमोर तुफान हाणामारी झाल्याची घटना वीस फेब्रुवारी रोजी दुपारी घडली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसात दीपक साळवे यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीत साळवे यांनी जिल्हा न्यायालयाच्या गेट क्रमांक एक समोर गुरुवारी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास आपण आई आणि बहिणीसोबत आलो असताना मनीषा संसारे आणि दीपक संसारे यांनी आई आणि बहिणीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये निर्मला साळवे यांना गंभीर दुखापत झाल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.